नाईन फायटर्स जालगाव आयोजित भव्य नाईट ओव्हरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा सरचिटणीस भाजपा श्रीराम इदाते, विधानसभा विस्तारक प्रसाद मांडवकर, तंटामुक्ती अध्यक्ष विकास लिंगावळे, ग्रामपंचायत सदस्य मयूर मोहिते, पोलीस पाटील धीरज कदम, विकास पार्टे, चंद्रकांत मोहिते, अनिल शेट्टे, संजय सावंत, अजित यादव आदी मान्यवरांच्या हस्ते पार पडले. नाईन फायटर्स या मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. या प्रवासात त्यांनी अनेक स्पर्धांचे आयोजन केले आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी स्पर्धेंमध्ये सहभागी होऊन उत्कृष्ट खेळ करत पारितोषिकेही पटकावली आहेत. या स्पर्धेच्या आयोजनासाठी अध्यक्ष योगेश मोहिते, परेश मोहिते, अनुप देशमुख, बंड्या शिवलकर, प्रतीक पटेल, नीतू मोहिते, शैलेश जालगावकर, वैभव ढवळे, पिंटू शिगवण, संदेश महाडिक, अमय्य पवार, अनिकेत मोहिते यांनी अथक परिश्रम घेतले. या नाईट क्रिकेट स्पर्धेचा थरार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीही घेता येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली.
तसेच प्रतिस्पर्धी आपण व्हॉलीबॉलची नसेल, ओहो, इथे गोलंदाजी करत असतात. आज पुन्हा एकदा मोजक्या बॉलांचा आणि तो गोलंदाजीचा टप्पा चांगला आहे त्यांचा. आतापर्यंत सत्तार सर नॉन सेकंड वरती इथे चांगला काय, ओहो,
नमस्कार. अ, आपण इथे आज नाईन फायटर ओरम ओरम नाईट बॉक्स क्रिकेट स्पर्धेसाठी सगळे जमलो आहोत. तर नाईन फायटर हा संघ आज पंचवीस वर्ष त्यांच्या रौप्य महोत्सव साजरा करतो आहे. तो साजरा करत असताना आज आमची जी पंचक्रोशी किंवा दापोली तालुका असेल तर भरपूर वर्ष तो संघ चांगल्या प्रकारे तिथे विजेतेपद पटकावतो आहे. विजेतेपद पटकावत असताना फक्त आमच्या मनात एक क्रिकेटर म्हणून माझी भावना हीच होती की त्यांनी ही टुर्नामेंट ठेवावी आणि टुर्नामेंट ठेवत असतानासुद्धा बंटी मोहिते असतील, परेश मोहिते, शैलू किंवा अनुप वगैरे जे त्यांचे सहकारी आहेत, त्यांनी मोठ्या उत्साहाने कुठेतरी खंडित पडलेला जो आमचा बॉक्सचा कार्यक्रम होता क्रिकेटचा, तो एक चांगल्या प्रकारे लीग सिस्टीममधून चालू करून आमच्यासारख्या क्रिकेटरना त्यांनी संधी देत आहेत आणि संधी देत असताना त्यांना रौप्य महोत्सवी शुभेच्छा देतो आणि अशीच परंपरा परत जालगाव, गवे किंवा दापोली या पंचक्रोशीत चालू होऊ दे ही देवाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेला फुलटॉस चेंडू केलं गेलं, धावचीतची संधी. इथे आपण जर पाहायला गेलं माझा.
नमस्कार. आज आपण इथे सर्व नाईन फायटर ओरम नाईट बॉक्स मॅचसाठी जमलेलो आहोत. ह्या नाईन फायटर जालगाव या टीमला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. ह्यांची सुरुवात सु एकोणीसशे नव्याण्णवला सुतारकोण जालगाव इथून झाली. हे सुरुवात करत असताना अ, जालगावची काही पोरं ह्याच्यातून खेळत होती आणि त्यांनी भरारी घेतलेली आहे आणि ती भरारी घेत असताना त्यांनी अ, अनेक क्रीडांगणं दापोली तालुक्यातली मॅचेस जिंकलेले आहेत आणि अनेक अ, पारितोषिक नाईन फायटर जालगावनी अ, इथे मिळवलेली आहेत आणि हा अम, पंचवीस वर्षाचा रौप्य महोत्सव हे साजरा करत आहेत आणि ह्या साजरा करत असताना भव्य दिव्य असे नाईट बॉक्स क्रिकेटचे सामने भरवलेले आहेत. ह्या सर्व श्रेय इथले अ, बंटी मोहिते, नितू मोहिते, परेश मोहिते, त्यानंतर अनुप देशमुख, प्रतीक पटेल, अनिकेत मोहिते, सर्व टीम ह्यांचं ह्या सर्व टीमचं श्रेय आहे. आणि ह्या टीमच्या श्रेयामुळे आज ही नाईन फायटर पंचवीस वर्ष सतत दापोली तालुक्या तालुक्यामध्ये आपलं नाव अ, राखून आहे. ह्या अ, सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.